वय वर्ष साठ, संपत्ती कोट्यवधीच्या घरात. महायुतीचे उमेदवार Shrirang Barne झाले दहावी पास. शिवसेनेचे मातब्बर नेते Shrirang Barne सध्या प्रचंड चर्चेत आहेत. Maval Lok Sabha मतदारसंघातून महायुतीने त्यांना निवडणुकीचं तिकीट दिलंय. अशातच बारणेंसाठी आणखी एक खुशखबर समोर आली आहे. Shrirang Barne हे दहावी पास झालेत. चिंचवड येथील श्री फत्तेचंद जैन विद्यालय येथून दोन हजार बावीस मध्ये त्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. मात्र या परीक्षेत त्यांचे दोन विषय राहिले. पुन्हा एकदा परीक्षेला बसत बारणेंनी पेपर क्लिअर केला.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde सुद्धा आता डॉक्टरेट त्यांनी केली मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये. त्यामुळं राजकारणातला प्रत्येक माणूस हा ध्येयवादी असतो, त्याला प्रत्येक गोष्ट शिकण्याची, समजण्याची इच्छा असते आणि त्या पद्धतीने मी केलेले आहे. सामाजिक जीवनामध्ये राहून मी माझे जे मी चार पुस्तकं लिहिलेली आहेत, तुम्हाला माहिती आहे का? मी लिखाण पण करतो. मी शब्दवेध, लढवय्या, मी अनुभवलेली संसद, माझा वैभवशाली मा Maval ही चार पुस्तकं मी लिहिलेली आहेत. आणि मला लेखनाची आवड आहे, वाचण्याची आवड आहे. आता मला वाटलं की राहिलेले पेपर आपण द्यावे म्हणून दिले.
इतकंच काय तर Shrirang Barne यांनी शब्दवेध, लढवय्या, मी अनुभवलेली संसद आणि माझा वैभवशाली Maval अशी चार पुस्तकेही लिहिली आहेत. Shrirang Barne यांनी नुकतंच Maval मतदारसंघामधून निवडणुकीचं तिकीट मिळवलंय आणि निवडणुकीच्या मैदानात ते उतरलेत. दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेले बारणे Maval लोकसभेचा पेपर पास होतील का पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.